हॅलो, हाय, नमस्कार, welcome back to my channel. आणि आज आपल्या चॅनलवर नवीन साडी आहे रेडीमेड ब्लाऊजचे. मी आधी पण साड्यांचे पॅटर्न टाकले, पण इतक्या सुंदर सुंदर व्हेरायटीज आल्या आहेत आणि ते इतक्या बजेटमध्ये. म्हणजे आता लग्नसराईसुद्धा सुरू झालं आहे, खूप सारं कलेक्शन आलं आहे पैठणी साड्यांचं, वर्कच्या साड्यांचं हेवी कलेक्शन. पण थोडे थोडे हे जे कमी रेंजवाले आहेत ना, ज्यांना कुणाला कमी बजेट असतं, म्हणजे 650 रुपयामध्ये इतकी सुंदर भारी साडी आहे. कपडा बघत आहे तुम्ही, प्लस रेडीमेड ब्लाऊज आहे. रेडीमेड ब्लाऊजलाच तुम्ही समजू शकता की 400 ते 500 रुपये सिलाई राहते अस्तर पकडून डिझायनर ब्लाऊजाला, पण फक्त 650मध्ये साडी प्लस तुम्हाला ब्लाऊजसुद्धा मिळते. साडीची एकदम गोटापट्टीची लेस आहे, खूप सुंदर लेस आहे, लटकन आहे साडीला. प्लस तुम्ही बघत आहे पॅचेस जे आहे ते वर्कचे पॅचेस दिले आहे, हेवी स्टोन दिले आहे त्याला छान. आणि हा ब्लाऊज तुम्ही बघू शकता, अप्रतिम ब्लाऊज आहे आणि फ्री साईज आहे. डिझाईन्स वगैरे बघू शकता तुम्ही इतकं. आणि कफसुद्धा टाकले आहेत ब्लाऊजमध्ये. वर्क पण बघू शकता तुम्ही, खूप छान आहे. आणि याचे जे कफ्स आहे, सॉरी, याचे जे स्लीव्ज आहे ते आता नवीन पॅटर्नमध्ये चालू आहे, थोडं हलकं बलून पॅटर्नमध्ये तशातलं. आणि जी खाली लेस दिली आहे ब्लाऊजच्या स्लीव्जला ती सुद्धा गोटापट्टी आणि पायपिंग वर्क दिलं आहे. इथे सुद्धा कफ टाकले आहेत आणि फ्री साईज असल्यामुळे हे सर्वांना येऊन जाणार. आणि नाही जरी आला तर तुम्ही 5 नंबरची सिलाई मारून अल्ट्रेशन करू शकता. म्हणजे बजेटमध्ये ना खूपच सुंदर साड्या आहेत या आणि एकदम नवीन लेटेस्ट पॅटर्न आहे. यानंतर जी साड्यांची रेंज असणार आहे ती हेवीवाली टाकणार आहे मी. म्हणजे आता पार्टीवेअर नवीन नवीन जी व्हेरायटीज आली आहे हेवी कलेक्शनची, इथे बघत आहे तुम्ही, एकदम सॉफ्ट मटेरियल आहे. कपडा क्वालिटीसुद्धा खूप फाईन आहे आणि अंगाला चिपकून बसणारा कपडा आहे हा. आणि डिझाईनसुद्धा अशी म्हणजे सिम्पल नाही आहे, छान वेगळी काहीतरी डिझाईन आहे. लहरिया पण नाही, ती क्रॉस क्रॉसमध्ये डिझाईन दिली आहे आणि 3 कलर्सची मॅचिंग आहे याच्यामध्ये. आणि साड्या कुणाला घ्यायच्या असेल, बुक करायची असेल तर डिस्क्रिप्शन, मी जेवढेही व्हिडिओ घालते त्यामध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा व्हॉट्सअप नंबर, कॉन्टॅक्ट नंबर मी देते आहे. तिथे जाऊन तुम्ही मला मेल मेसेज करू शकता. व्हॉट्सअप नंबर पण दिले आहे तिथेच. जिथे कुठे तुम्ही राहता तिथे पार्सल पोहोचेल. शिपेट चार्ज पण खूप कमी प्रमाणात लागणार. हा सुद्धा एक कलर आहे, छान तो बैगनी शेड आणि पिंक शेडच्या मिक्स शेड आहे हा सुद्धा. आणि यावर सुद्धा ती सुंदर म्हणजे, आणि याचा कपडा जो आहे ना शायनी कपडा आहे, साधा जॉर्जट कपडा नाही आहे. शिफॉन आणि शिमर बेसमधला कपडा आहे, पातळ कपडा नाही आहे हा आणि शाईन आहे याच्यामध्ये. आणि याचे फ्रिल वगैरे म्हणजे प्लेट्स वगैरे सुद्धा खूप सुंदर बसेल. आणि याच्या ब्लाऊजचं कॉम्बिनेशन सुद्धा खूप छान दिलं आहे, म्हणजे पायपिंग दिली आहे पदराला डार्क कलरची, तशी त्याचे ब्लाऊज दिली आहे मॅचिंग.
पूर्ण साडी फुल साईज आहे. जर तुम्ही हेल्दी असाल, हाईटला असाल तरी काहीही प्रॉब्लेम जाणार नाही. आणि याच्यासुद्धा कलर मॅचिंग तुम्ही बघू शकता, इतकं सुंदर दिसत आहे. आणि प्लस साडीचे डिझाईन त्याला स्लीव्जला दिलं आहे, तर खरंच खूप छान दिसेल हे घातल्यावर पूर्ण. आणि हा सुद्धा कलर आहे एक स्काय ब्लू पण नाही, वेगळाच कलर आहे, छान दिसतं. म्हणजे जसं इथे बघत आहे तुम्ही व्हिडिओमध्ये सेम तसाच कलर तुम्हाला दिसणार. आणि याच्यासुद्धा ब्लाऊजचं मॅचिंग खूप सुंदर दिलं आहे. आणि जर साड्या तुम्ही बुक केल्या तर तुम्ही जे कलर बघत आहे तेच कलर तुम्हाला मिळणार, कारण की डेला व्हिडिओ करत आहे आम्ही. आणि याच्यासुद्धा ब्लाऊजचं कॉम्बिनेशन तुम्ही बघत आहे किती सुंदर दिसत आहे. छान व्हेरायटी आहे खूप कमी बजेटमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.